नमस्कार मैत्रिणींनो, आज मला एक गोष्ट मनापासून सांगायची आहे. मी अनेक वर्षापासून ब्लाऊज शिवते आणि देवाच्या कृपेने मला खूप कस्टमर भेटलेत. ते बोलताना खूप कौतुक करतात, आपुलकीने बोलतात आणि म्हणतात की तुमचं काम खूप सुंदर आहे, तुम्ही खूप छान शिवता असंही म्हणतात. पण पेमेंट देण्याचा वेळ आला की तिथेच थोडी अडचण होते. कधी नंतर देते, कधी आता नाही आहेत, कधी अर्धं घेऊन घ्या, उरलेले नंतर देते. असं एकदा नाही, अनेकदा होतं. ब्लाऊज बनवणं ही फक्त शिवण नाही. हे काम करताना आम्ही वेळ विसरतो, जेवण विसरतो, घर, मूल, फॅमिली सगळं मागे ठेवून तुमचं काम पहिल्यांदा करतो. कारण आम्हालाही माहिती आहे की लग्नात, उत्सवात, सणात ब्लाऊजचा फिट आणि फिनिशिंग किती महत्त्वाचं असतं. साडी कितीही महाग असो, पण ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर पूर्ण लुक खराब होतो. आणि म्हणून आम्ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये मनापासून मेहनत टाकतो. मजेशीर गोष्ट अशी की साडी खरेदी करताना कुठलीही महिला असो, साडी आवडली असेल ना, तर किंमत विचारत नाही, डायरेक्ट पेमेंट करतात. दुकानात काही विचार न करता पैसे देऊन येतात. पण ब्लाऊजच्या शिलाईवर मात्र इतका विचार का? शिलाईमध्ये आमचा वेळ, मेहनत, कौशल्य आणि जबाबदारी असते. म्हणून पेमेंट वेळेवर देणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला तुमचं कौतुकही आवडतं आणि तुमचं समाधानही महत्त्वाचं आहे. फक्त एकच अपेक्षा आहे की जसा आदर तुम्ही दुकानाला देता, तसाच आदर आमच्या मेहनतीला द्या. काम छान हवं असेल तर त्याचं योग्य मूल्यही वेळेवर दिलं पाहिजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.